नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर आपण आज एका कच्चा नकाशा या विषयावर बोलणार आहोत. तर कच्चा नकाशा हा कधी दिला जातो, कच्चा नकाशा म्हणजे काय, कच्चा नकाशा हा कोणावर बंधनकारक असतो आणि कच्चा नकाशा हा पुराव्यात कधी वाचला जातो. तर मित्रांनो, दिवाणी कोर्टामध्ये विविध प्रकारचे दावे दाखल होतात. मग ते दावे वाटपाचे असू दे, ते दावे रस्त्याचे असू दे, हद्दी खुनाबाबत असू दे, म्हणजे विविध प्रकारचे जे दिवाणी कोर्टामध्ये दावे दाखल होतात, ते दावे दाखल होत असताना त्या दाव्यामध्ये आपण एक दाव्याच्या ड्राफ्ट सोबत म्हणजेच प्लिडिंग सोबत जो दाव्याचा दस्त केलेला असतो त्या दस्तासोबत तिथली जी काही आपण ज्या संदर्भात दावा दाखल करतोय त्या ठिकाणची वस्तुस्थिती दर्शवणारा आपण एक कच्चा नकाशा त्या दाव्यासोबत दाखल करत असतो.